नमस्कार मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना गाई म्हशी वाटप असेल, कुक्कुटपालन असेल किंवा या ठिकाणी जे काय शेळ्या मेंढ्या वाटप असेल, या घटकासाठी जे अर्ज करायचे आहेत, जे ऑनलाईन अर्ज आहेत ते अर्ज आता सुरू झालेले आहेत. या अर्जामध्ये कोण अर्ज करू शकतो, अर्ज कसा करायचा किंवा यामध्ये कोण पात्र आहे याची सर्व या योजनेची माहिती घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करणार आहोत. तत्पूर्वी जर आपण चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच विविध शासकीय योजनांचा अपडेट आपल्याला तात्काळ मिळत राहील. तर चला विलंब न करता जे काय पशुसंवर्धन विभागाअंतर्गत शेळी मेंढी वाटप असेल, गाय म्हैस वाटप असेल किंवा कुक्कुटपालन असेल, या सर्व घटकांसाठी अर्ज कसा करायचा किंवा यासाठी कोण पात्र असतं, याची जी काय शेड्यूल आहे, जे माहिती आहे, ज्याचे कधीपर्यंत अर्ज करता येतील, कोणती कागदपत्रे लागतील, जे काय याच्याबद्दल तुमच्या मनात जेवढ्या शंका असतील किंवा या योजनेबद्दलची जी आपल्याला अपुरी माहिती असेल ती सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. तर चला विलंब न करता आपण स्क्रीनवर जाऊ. एक मी तुम्हाला फॉर्मॅट वेबसाईटच्या माध्यमातून समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की कोणत्या तारखे आहेत, कशा आहेत, किती अनुदान मिळतं, काय मिळतं, याची सविस्तर माहिती घेण्याचा या व्हिडिओमध्ये प्रयत्न करूयात. पशुसंवर्धन विभागामार्फत जी काय योजना राबवली जाते यामध्ये कोण अर्ज करू शकतं, किती अनुदान दिलं जातं याची माहिती घेण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतोय. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय की पशुसंवर्धन विभाग गाई म्हशी शेळ्या मेंढ्या व कोंबड्यासाठी अर्ज सुरू असा मिळवा लाभ असं या ठिकाणी टायटल देण्यात आलेलं आहे. किंवा हे आर्टिकल जे आहे या आर्टिकलची माहिती देखील आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक भेटेल, त्या लिंकवर क्लिक करून देखील तुम्ही या आर्टिकलची आर्टिकलच्या माध्यमातून जी काय पशुसंवर्धन विभागाअंतर्गत गाई म्हशी वाटप आहे त्याची माहिती घेऊ शकता. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या योजनेमध्ये कोणते लाभ मिळतील. आता हे पशुसंवर्धन विभागाअंतर्गत जी योजना सुरू आहे गाई म्हशी वाटप, त्यासाठी कोणते कोणकोणते लाभ मिळतील तर या ठिकाणी लक्षात घ्या. गाई म्हशी खरेदीसाठी अनुदान मिळतं, एक हजार कोंबड्या खरेदीसाठी अनुदान, शेळी मेंढी गट खरेदीसाठी अनुदान आणि तलंग गट खरेदीसाठी अनुदान असे चार प्रकारामध्ये या ठिकाणी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. आता लक्षात ठेवा. त्यानंतर यामध्ये आपण खाली पाहतोय की कोणत्या घटकाला किती अनुदान दिलं जातं किंवा कोण अर्ज करू शकतो. तर या ठिकाणी बघा, लाभार्थी अनुसूचित जाती जमातीमधील असतील, इतर इतर मागासवर्गीय असतील, लघु व अल्पभूधारक शेतकरी असतील, शिक्षित बेरोजगार असतील आणि महिला स्वयंसहायता गट असतील किंवा बचत गटाच्या ज्या महिला आहेत त्यांना देखील या ठिकाणी अर्ज करता येणार आहे. म्हणजे त्यांना ते एक प्राधान्य दिलं जातं त्या ठिकाणी. आपण ते अर्ज करताना त्याची पुढची माहिती घेण्याचा प्रयत्न करू, कारण अर्जाची प्रक्रिया जी आहे ती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या ठिकाणी फक्त आपण योजना काय आहे, कशी आहे, अनुदान किती देतं त्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करतोय. आता यामध्ये काय मिळणार तुम्हाला, लाभ काय मिळणार आहे, तर दोन देशी क्रॉसब्रीड गाई किंवा म्हशी, गाई किंवा म्हशी तो एक तुम्ही चूज करू शकता. तुम्ही तुमची निवड झाल्यानंतर तुम्ही निवडायचं की तुम्हाला गाई पाहिजेत किंवा म्हशी पाहिजेत, ज्या जे तुम्हाला हवं असेल ते तुम्ही निवडू शकता. आता या ठिकाणी अनुदान किती दिलं जातं, पंच्याहत्तर टक्के अनुदान अनुसूचित जाती जमातीसाठी दिलं जातं आणि सर्वसाधारण घटकासाठी पन्नास टक्के अनुदान या ठिकाणी वितरित केलं जातं. आता युनिट किंमत, एका गायीची किंमत सत्तर हजार रुपये या ठिकाणी पकडण्यात येते. त्यानुसार दोन गायीची किंमत या ठिकाणी एक लाख चाळीस हजार रुपये होते आणि एका म्हशीची किंमत या ठिकाणी ऐंशी हजार रुपये पकडण्यात येते. त्यानुसार दोन म्हशीची किंमत या ठिकाणी एक लाख साठ हजार रुपये एवढी होते. आता ते अनुदान क्रॉसिंग जे काय चेकिंग आहे पंच्याहत्तर टक्के पन्नास टक्के त्यानुसार तुम्हाला ते अनुदान वाटप केलं जाणार आहे. आता त्यानुसार आता हे झालं गाई म्हशीचं. त्यानंतर खाली शेळी मेंढीसाठी तर अनुसूचित जाती जमातीसाठी जे काय जे लाभार्थी वर आहेत तेच लाभार्थी या ठिकाणी लाभ घेऊ शकतात, त्यामध्ये काही फरक नाहीये. त्यानंतर लाभ जो आहे तो दहा शेळ्या, मेंढ्या आणि एक बोकड किंवा मेंढा युनिटचे वाटप केले जाते. आता यानुसार हे जे काय अनुदान आहे ते अनुदान किती दिलं जातं, टोटल एकूण अनुदान अनुसूचित जाती जमातीसाठी पंच्याहत्तर टक्के आणि सर्वसाधारण घटकासाठी पन्नास टक्के. त्यानुसार या ठिकाणी तुम्हाला उस्मानाबादी शेळीसाठी एक लाख तीन हजार म्हणजे जे काय टोटल युनिट आहे दहा शेळ्या आणि एक बोकड किंवा दहा मेंढ्या किंवा एक मेंढा या प्रमाणात तुम्हाला या ठिकाणी किती एक लाख तीन हजार पाचशे पंचेचाळीस रुपये एवढं अनुदान वितरित केलं जातं किंवा एवढं त्याचं जे प्रोजेक्ट रक्कम आहे ती टोटल आहे त्याच्या पंच्याहत्तर टक्के किंवा पन्नास टक्के तुम्ही ज्यामध्ये पात्र असाल त्यानुसार तुम्ही ते अनुदान मिळवू शकता. त्यानंतर कुक्कुटपालन योजना लाभार्थी या ठिकाणी गरीब, भूमिहीन, मागासवर्गीय, लघु व अल्पभूधारक शेतकरी या ठिकाणी अर्ज करू शकतात. त्यामध्ये लाभ काय, शंभर दिवसाचे कोंबडे किंवा पंचवीस प्लस तीस प्लॅटचे वाटप करणे ह्या यातून लाभ दिला जातो. यामध्ये अनुदान सर्व सर्व श्रेणीसाठी पन्नास टक्के अनुदान वितरित केलं जातं आणि युनिटची किंमत उदाहरणार्थ शंभर दिवसाचे कोंबडे जे आहे त्याचे जे कॅल्क्युलेशन आहे त्याची किंमत आहे ती एकोणतीस हजार पाचशे रुपये एवढी आहे. याच्यात तुम्हाला चौदा टक्के पन्नास टक्के सॉरी पन्नास टक्के अनुदान वाटप केलं जाणार आहे. आता अर्ज कसा करायचा, आता अर्ज कसा करायचा याची सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहोत. कारण अर्ज करताना एक एक गोष्ट महत्त्वाची असते, कुठे कोणती माहिती टाकायची, कुठे काय टाकायचं, ह्या ज्या काय चुका होतात त्या चुकामुळे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अर्ज फक्त अर्ज सादर कसा करायचा याचीच माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी आपण अर्ज करण्यासाठी आपल्याला कोणती माहिती आवश्यक आहे, अर्ज लाभ कसा मिळतो किंवा योजना कशी चालणार आहे याची माहिती असणं आवश्यक आहे. त्यामुळे सुरुवातीला आपण त्याबद्दल हा व्हिडिओ बनवतोय, दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण अर्जाबद्दलची माहिती घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला अर्ज करण्याची आवश्यक कागदपत्रे सांगितलेले आहेत. अर्जदाराचे आधार कार्ड, मोबाईल क्रमांक, ईमेल I D, जात प्रमाणपत्र लागू असल्यास, दिव्यांग प्रमाणपत्र आवश्यक असल्यास द्यायचं आहे. त्यानंतर bank passbook, ration card, bank अर्जदाराचा passport photo आणि अर्जदाराची सही एवढे कागदपत्र आपल्याला अर्ज करताना आवश्यक लागणार आहेत. हे कागदपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे ज्यावेळेस आपल्याला अर्ज सादर करायचा आहे. त्यानंतर अर्जाबाबतच्या ज्या काय महत्त्वाच्या सूचना आहेत, अर्ज करण्यासाठी आपल्याला अठरा ते पासष्ट वर्षाचं वय असणं आवश्यक आहे. अर्जदाराकडे आधार कार्ड असणं कंपल्सरी आहे. आधार कार्ड असेल तरच या ठिकाणी अर्ज करता येतो. आधार कार्ड जर नसेल तर दुसऱ्या कोणत्याही कागदपत्राच्या आधारे तुम्हाला या ठिकाणी अर्ज सादर करता येत नाही. तुमचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयाच्या आत असणं आवश्यक आहे. अडीच लाख रुपयाचं आत उत्पन्न असणं म्हणजे तुमच्याकडे रेशन कार्ड असणं देखील आवश्यक आहे. तुम्हाला या ठिकाणी उत्पन्न प्रमाणपत्र देण्याची आवश्यकता नाही, परंतु रेशन कार्डचा नंबर आणि रेशन कार्डची माहिती देणं या ठिकाणी आवश्यक लागणार आहे. त्यानंतर अर्जदार अनुसूचित जाती जमातीमधील सादर करत असल्यास जात प्रमाणपत्र देखील त्याला आवश्यक लागणार आहे. एका कुटुंबात एकच व्यक्तीला या योजनेचा लाभ घेतला जाईल, कारण रेशन कार्ड अंतर्गत जेवढे नाव असतील त्या सर्व लाभार्थ्यांना फक्त या ठिकाणी एकदाच अर्ज करता येणार आहे. राशन कार्डनुसार सर्व सदस्यांची माहिती भरणे देखील या ठिकाणी बंधनकारक आहे. तुम्हाला अर्जामध्ये विचारलेली सर्व माहिती खरी देणे बंधनकारक आहे, म्हणजे खोटी माहिती या ठिकाणी भरायची नाही. अर्जदाराचा फोटो जी साईज आहे ती ऐंशी के बी, ती आता आपण अर्ज करताना पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अर्जदाराची जी स्वाक्षरी आहे ती चाळीस के बी पर्यंत, हे देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याची देखील माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करणार. जे काय शेड्यूल आहे, मग आता ही योजना कशी राबवली जाणार याची या ठिकाणी माहिती दिलेली आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अर्ज करण्यासाठी जी काय प्रक्रिया आहे किंवा जी सुरू झाली आहे तीन मे दोन हजार पंचवीस पासून सुरू झाली आहे. तर हे अर्ज आपल्याला दोन जून दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करता येणार आहेत. म्हणजे जे काय एक महिन्याचा कालावधी आहे या एक महिन्याच्या कालावधीमध्ये आपण ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करू शकणार आहात. त्यामुळं अर्ज लवकरात लवकर सादर करा, कारण शेवटी सर्व्हरचे प्रॉब्लेम येतात, विविध अडचणी येतात, त्यामुळं आपण अर्ज लवकरात लवकर सादर करावा. जर आपण याआधी अर्ज केला असेल तर आपल्याला नव्याने अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही, हे देखील या ठिकाणी महत्त्वाचं लक्षात ठेवा. यानंतरचे जे काय लाभार्थी प्राथमिक निवड आहे ती तीन तीन जून दोन हजार पंचवीस ते सात म्हणजे तीन ते सात जुलैमध्ये केली जाणार. त्यानंतर लाभार्थी मार्फत कागदपत्रे अपलोड आठ जून ते पंधरा जूनमध्ये केली जाणार आहे. त्यानंतर पडताळणी परत पूर्ण करायची सोळा सोळा जून ते चोवीस जूनमध्ये केली जाणार आहे. ही जी काय माहिती आहे, हे जे काय शेड्यूल आहे, हे जे काय कागदपत्र आहेत, याची सर्व लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही देखील ही सर्व माहिती स्वतः वाचून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक गोष्ट अशी लक्षात येईल, योजना कसं कार्य करणार आहे, योजना कसा लाभ दिला जाणार आहे, हे सर्व लक्षात येऊन जाईल. त्यानंतर अंतिम लाभार्थी पात्रता यादी जी प्रसिद्ध होणार आहे ती दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. हे याचं वेळापत्रक जे शेड्यूल आहे योजनेचं ते आहे. आता दरवर्षी सुद्धा आपण या ठिकाणी अर्ज कसे होतात, कसे केले जातात याची माहिती घेत आलेलो आहोत. पशुसंवर्धन विभागामार्फत राबवली जाणारी ही योजना याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतलेली आहे. आपल्याला याच्या व्यतिरिक्त अर्ज करण्यासाठी काही शंका असतील, काही समस्या असतील, कमेंटच्या माध्यमातून विचारा, टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून विचारा किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून कुठूनही आमच्याशी संपर्क साधा, आम्ही आपल्याला नक्कीच मदत करण्याचा प्रयत्न करू. आता योजनेबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतली आहे. अर्जाबद्दलची जी माहिती आहे, अर्ज सादर कसा करायचा याची माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेणारच आहोत. तत्पूर्वी जर दिलेली माहिती जर ही आवडली असेल, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि अशा बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. या योजनेमध्ये ते पात्र असून देखील त्यांना अर्ज सादर कसा करायचा किंवा यामध्ये कोण अर्ज करू शकतो याची त्यांना कल्पना नाही, अशा बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.